बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील करवंड हे गाव बावन्न बुरुजी गाव म्हणून ओळखलं जातं. या गावाला स्वतःचा एक वेगळा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी गुणवंताबाई राणीसाहेब आणि छ तंजावरचे छत्रपती व्यंकोजीराजे यांच्या पत्नी दीपाताई राणीसाहेब यांचं माहेर हे करवंडचं. करवंड गावचा हा ऐतिहासिक वारसा आता लोप पावत चालला आहे. पुरातत्व विभागाचंही या गावाकडे दुर्लक्ष झालेलं आहे. राजमाता जिजाऊ महासाहेबांच्या या दोन कर्तृत्ववान सुना इंगळे घराण्याच्या लेकी यांचं यथोचित स्मारक करवंड गावामध्ये उभारलं गेलं पाहिजे.
बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील करवंड हे गाव बावनबुर्जी गाव म्हणून ओळखलं जातं. या गावाला स्वतःचा एक वेगळा इतिहास आहे. छत्रपती शिवरायांच्या पत्नी गुणवंताबाई राणीसाहेब आणि त्याचबरोबर तंजावरचे छत्रपती व्यंकोजीराजे यांच्या पत्नी दीपाबाई राणीसाहेब यांचं माहेर हे करवंडचं. करवंड या गावाचा हा ऐतिहासिक वारसा आज लोप पावत चाललाय आणि पुरातत्व विभागाचंही या गावाकडे दुर्लक्ष झालेलं आहे. एकेकाळी बावन्न बुरुज या गावामध्ये होते, परंतु आज मात्र त्यातले केवळ तीन ते चार बुरुज शिल्लक आहेत. हा एक ऐतिहासिक वसा आणि वारसा जपला गेला पाहिजे. या गावातील जे बुरुज शिल्लक आहेत, ज्या काही गड्या आहेत, त्याचं संवर्धन झालं पाहिजे आणि राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या या दोन कर्तृत्ववान सुना इंगळे घराण्याच्या या लेकी यांचं एक यथोचित स्मारक या करवंड गावामध्ये उभं झालं पाहिजे.